Avchitwadi.
Sugandha खुशाल बसली तू दारामध्ये.
आता मी माझ्याच दारामध्ये बसलेली, खुशाल बसली काय? बसा मग तुम्ही बी खाली.
फोन कुठे तो?
चार्जिंग लावलेलं आहे.
किती फोन लावले बघायचे जरा.
अहो खाली बसून बोला ना मग, एवढं काय उभं राहून ताईट बोलू लागले.
ब बसायला नाही मला वेळ, सात आठ फोन केले तुला मी, तेवढं मला यावं लागलं दुकान बंद करून. हा नाही तेव्हा किराणला किराणा लागला कशी लगेच फोन करी दी, अर्जंट किराणा द्या.
मोबाईल चार्ज
अगं तसं उधारी पण द्यावा मग.
काय काय म्हटलं तुम्ही परत बोला.
अगं मला आहे ना किराणा सामान आणायला जायचंय, दुकानात माल नाहीये, उधारी गोळीत पार घरी यावं लागलं मला उधारी गोळा करायला.
हा तुम्ही पिले बिले नाही ना?
आता काय काय झुलत आलो का मी?
झुरत आलो का म्हणजे? अहो उधार दिले नाही का तुम्हाला त्या दिवशी मी?
कवा?
हो त्या दिवशी तुम्ही रस्त्याने चालले होते तेव्हा उधार दिले नाही का मी?
हे बघ, हाय ग उधारी तुझ्या नावा पुढं. हा हाय कुठं खोडलेली आणि तू म्हणते उधारी दिली.
अहो तुम्ही दिलेले नसेल तिथे दिले म्हणून, पण मी तुम्हाला पैसे आणून दिले, आज काय करता हो?
असं कस काय होईन, तू पैसे दिले मला आणि मी खोडले नाही उधारी.
ओ तुम्हाला पैसे लागत असेल ना ऊस नाही ते सांगा, रिकामा माझ्यावर काही पण आळ नका लावू, मी उधारी दिली नाही म्हणे.
ए ऊस नाही घ्यायला मी काय हे का काय, माझ्याकडे माझ्याकडे आहेत मस्त पैसे.
काय गंज पैसे येऊन दोन शंभर शंभर रुपयाला भिकारी आणि माझ्या दारामध्ये आता मटण खायचं, दारू प्यायचं, इकडे जायचं तिकडे जायचं.
तुम्ही
आणि आता काय उधारी मागायला तुम्हाला लाज वाटते का हो मला उधारी मागायला पैसे दिल्यावर बी?
ओ बाबा बाबा बाबा, म्हणजे उधारी मागायला तर माहीत लाच काढली तो. अवघड झाला वगैरे आहे का आता. म्हणजे द्यायचं तर द्यायचं, महिना दोन महिने उधारण तुमचंच बोलणं ऐकून घ्यायचे.
ओ शामराव पैसे दिलेले मी तुम्हाला, बाकीचं मला काय माहित नाही. तुम्ही जर खोडले त्याला मी काय करू?
हा आता आलं माझ्या लक्षात, तुला उधारी बुडवायची असं सांग ना, म्हणून म्हणते उधारी दिली म्हणून.
हो मी नाही रिकामी तुमच्या उधारी आजपर्यंत कधी रुपया तरी बुडवला का? अहो तुम्ही माझ्याकडून शंभर शंभर दोन शिल्लक घेतलेत काहून का घरापर्यंत किराणा आणून दिला म्हणून, आणि मी बुडवून का तुमची?
हम्म आलं माझ्या डोक्यात बरोबर. आता तुला पैसेच द्यायचे नाही तर म्हणून तू असं करती.
जा तुम्हाला काय समजायचं ते समजा.
कस काय समजा, म्हणजे हक्काचे पैसे आहेत माझे म्हणून मागवतोय मी, मला किराणा भरायचा आहे.
तुमच्या हक्काचे, पण मी हक्काचे कष्ट केलेले पैसे तुम्हाला उधारी दिले ना, तुम्ही दिले ना, त्याला मी काय करू?
काय पुरावा तुझ्याकडे दिले म्हणून? तू काय ऑनलाईन मारले का मला पैसे, सांग बरं.
माझ्याकडे खरं तर पुरावा पण नाही, पण मी पैसे दिलेले आहे शामराव तुम्हाला,
मग तू पैसे दिलेले नाही मला, बाकी सांगू नको मला. संध्याकाळ पण पैसे जमा कर, मला माल आणायचा.
मी नाही रिकामी आणून द्यायला.
हक्काचे पैसे म्हणून मागवतोय मी, फुकट नाही येत, कष्ट करावं लागत मला.
नाही नाही मला झाड हलवलं त्याचे पैसे पडले ते तुम्हाला दिले मी असं म्हणते. अहो मी तुम्हाला कष्टाचेच पैसे दिले.
मला काही सांगू नको तू, पैसे आणून दे मला, हा बाकी माहित नाही.
परी गंमत आहे का बाई ह्या माणसाची?
हो काय झालं, कशाची एवढी भांडणं लागल्यात?
अगं तुला काय सांगू, शामराव म्हणतात की मी त्यांना उधारी दिली नाही. तुला असं आजपर्यंत ऐकायला आलं का एवढ्या वर्षात का सुगंधाने गावातले कुणाचे पैसे बुडवले म्हणून? अगं मी एक रुपया ठेवत नाही, उलट शिल्लक देते. माझं एखादं काम जर नाही झालं तर त्यांच्याकडून जर झालं माझं काम तर काय सांगू तुला. मला म्हणे उधारी दिली नाही, किती काय असणार आहे दोन चार हजार उधारी असेल. त्या दिवशी मी माझ्या हाताने उधारी नेऊन दिली, आता बाबांनी दिलेलं नाही दिली म्हणून खोडलं नाही, आता मी काय करू त्याला?
तुम्ही दिला असत्यान आणि ते पेलेले असत्यान, मग त्यांना काय लक्षात राहतंय? अहो हे सोडा, गेल्या महिन्यात आमच्या बरोबर पण ह्यांनी हेच केलंय. आम्ही दिले च- पाच हजार रुपये आणि माणूस म्हणतोय पैसेच दिले नाही. नशीब आम्ही ऑनलाईन दिले होते म्हणून तो तरी पुरावा राहिला.
भाई शंभर टक्के हे पिलेलेच असं बरं का.
हा
मला ना हा ठीक आहे ठीक आहे सुगंध असे म्हंटले आणि मी निघून आले गणगणीमध्ये. मी कशाला म्हणून तुम्ही खोडले का नाही आणि कशाला विचारत बसू पेले का काय म्हणून. भाई ऑनलाईन केली असते तर बरं झालं असतं. माझ्या नवऱ्याला हजार वेळेस सांगितलं का ऑनलाईन तू त्याला करून देत जा, ते बी ऐकत नाही कधी. बघते मी आता.
बरं हो, मला म्हणलं बाई एवढं कालवा सुगंध ताईच्या दारात कशाच चाललाय, चला म्हणलं जरा बघून तरी यावं.
तुझा नवरा आणि तो शामराव चार चार वेळेस खायला इथे पडला तर मग पैशाला रुपयाला सोडत नाही मला.
मग तुम्ही माझ्या नवऱ्याला नाव ठेवता का तर माझ्यासमोरच? हा
अगं सांगते मी तुला बाई, तू जाय ग, नको गणगण करू. एक तर बाई पैशाचं टेन्शन आलं मला आता.
हा, राहू दे बाई, ज्याचं करावं भलं ते म्हणतं आमचंच खरं, आम्ही आलो विचारायला आम्हालाच तुम्ही बोला. जाऊ दे आमच्या आम्ही बघतो बाई, आम्हाला पण जेवायचंय.
हा, जाय.
एक रुपया सोडित नसतो मी. मला बी शामराव म्हणते काय फुकट येतं काय पैसे विनाकारण डोक्याला ताप.
अय अय गणगण इकडं कस काय?
काही नाही रे, आयला लोक बी ना सकाळ सकाळ तुला सांगतो मी फोन करतोय सात आठ तरी फोन उचलले नाही माहितीये का?
कोणी
अरे सुगंधा,
काय केलं तिने फोन उचलायला?
अरे करायला काय उधारी आहे दुकानची, मला सामान भरायचं राव. मी तिला म्हणलं उधारी दी, फोन उचली ना. दुकान बंद करून घरी गेलो मी तर म्हणते कशी माहितीये का, शामराव उधारी दिली तुम्हाला मिटलेली आहे.
हा
म्हणलं कस काय मिटलेली आहे, माझ्या व्यवहार आळच नाहीये. आणि तुला चांगलं माहिती आपण व्यवहारला किती पक्का आहे, पैसे घेतले का पहिलं आळ करतो.
लय पक्का आहे रे भो तू. पन्नास पैसे माया माझ्याकडे राहिले होते तर घेतलेच भो तो.
हे बघ जालू, मैत्री मैत्रीच्या ठिकाणी, व्यवहार व्यवहार ठिकाणी, आपला व्यवहार एकदम पक्का असतो. आपण रुपया सोडित नाही, कोणाचा रुपया जास्त घेत नाही. आता ही खुशाल डायरेक्ट म्हणायला लागली उधारी दिली आणि मी देणार नाही रुपया. म्हणलं मी बी शामराव आहे, रुपये सोडित नसतो. हा पैसे आणून द्यायचे म्हणलं संध्याकाळ पोतर.
सोडूच नको असल्या माणसांना, सोडायचं सोड नाही अजिबात, सोडू नको.
मग चल येऊ का, दुकान बंद आहे राव माझं. या.
हा चहा नाही पाहिजे तिला, सोडू नको श्याम्या कधीच.
या, लय अवघड आहे गे. भांडणं भांडणच असतात पण हा. बघाय मजा आई.
अय पारे कुठं गेलती रे कुलूप लावून? कावाची वाट बघत होत तुही?
अहो कुठं काय तुम्हाला काय सांगू, सुगंधताईची आणि शामरावची लय भांडणं चालली होती पैशावरनं.
काय सांगती? हम्म तुला तेवढंच काम आहे, कुठं भांडणं चालले का लगेच टिटवी आणि इकडं तिकडं काम करायची. बघायला गेलं ते काय तिकडं गलीत भांडणं?
मी कशाला बघाय जाऊ, रोडने येत होती तेव्हा कानावर पडले, मग त्यांना भेटून आले मी सुगंधताईला.
मग हा माहिती आहे मला कमून चालली होती भांडणं.
का
का म्हणजे त्या सुगंधाने तिची श्यामेची उधारीच नाही दिली त्याच्या.
तुम्हाला कस काय माहिती?
कस काय माहित म्हणजे झालती त्याची माही गाठ, ती सांगत होता मला.
हा का, मला पण सुगंधताईने सांगितलं की अगो पैसे दिले आणि त्यांनी नाही म्हणतात म्हणून.
हा.
बघा हो सुगंधताई कोणाचे पैसे बुडवला असं वाटतंय का? रुपया कधी त्यांनी कधी कोणाचा ठेवला नाही आणि ते उधारी ठेवणार आहेत का?
नाही नाही हे
आणि ते बी श्याम भाऊजीची शक्यच नाही. बघा की पण श्याम भाऊजी पण कसे आहेत, हा नाही त्यावेळेस त्यांना किती गुलुगुलू बोलत्यात, त्यांच्या चहा पेत्यात, कुठं जेवाय जात्यात आणि पैशासाठी खुशाल का चाकूच भांडले त्यांना.
कोण?
ए सुगंधाने दिली नसते त्याला, श्यामेला व्यवहाराला क्लि क्लिअर आहे मस्त पैकी. तो आज पाच रुपयात सुद्धा घोटाळा नाही करीत. एखाद्याने जर उधारी दिली ना लगेच कुडून टाकेतो, त्याला रुपया सुद्धा खायची सवय नाही.
अगप्पा काय उगं सांगू नका, सुगंधताईवर नका आळ घेऊ, मला माहित आहे त्या कशा आहेत ते, पैशाला एकदम क्लिअर. आणि ह्यांनी काय केलं असेल, बसले असतात पियत आणि तेव्हा त्यांनी दिले असेल उधारी, नसेल त्यांच्या लक्षात. दोघं बसता ना तुम्ही पियत कुठं पण.
कोण नाही श्यामे, मी जर पेलो ना ते दुकानाकडे जात सुद्धा नाही श्याम्या प्याल्यावर, माहितीये का तुला?
हम्म हे श्यामभाऊजीच जरा लय आपलं काय केलं होतं त्यांनी? हा पाच हजार रुपये दिले आपण आणि काय म्हणले, ए उधारीच दिले नाही तुम्ही.
कोणतं?
जेव्हा आपण गुगल पेच हिस्ट्री दाखवली तेव्हा माणसाने विश्वास बसला, असंच काहीतरी केलेलं आहे. पण आता सुगंधताईने काय केलं, कॅश दिली म्हणून त्यांच्याकडे पुरावा नाही.
नाही नाही, ती त्याची बायको होती दुकानावर बसलेली, आपण जाऊन ऑनलाईन मारले, तिने सांगितलेच नाही तिच्या नवऱ्याला, मग कस काय खोडीन त्यो?
हा होय होय होय. पण नाही, श्यामभाऊजीच जरा जास्तच झाले, त्यांची कुणीतरी खोड जिरवायलाच पाहिजे, जिरवायलाच पाहिजे कुणी ना कुणी.
कोणी तुला काय करायची लोकांच्या पंचायती, जा घरात चल.
हा जा घरात. चला चहा देते बनवून.
ओ शामराव, ते उधारी किती आहे बघा बरं.
चार हजार रुपये.
हे घ्या तुमचे चार हजार रुपये आणि ते ते आळ मारून घ्या का दिले म्हणून.
राग आला वाटतं बाईला, पण याय ना का भाऊ, इथं पैसे महत्वाचे आहेत. अरे वा, आज जोडीनी
आलोय भाऊ आज, म्हणलं चला तुझ्या दुकानाचं दर्शन घ्यावा.
काय मंदिर आहे काय?
मंदिर नाही.
का मंदिरातच पाया पडाय येतात का?
नाही अहो तसं नाही, मी तुमच्या पाया पडलं पाहिजे, तुम्ही ग्राहक आहे ना माझा.
हो देवाप्रमाणेच असतो.
मग हा बोला, काय द्यायचं तुम्हाला?
राशन भरायचंय.
होय सांगा बरं काय काय देऊ?
हम्म साखर द्या एक किलो, शेंगदाणे एक किलो द्या, त्यालाच.
हा हा शेंगदा शेंगदाणे मात्र घरी गेले का उघडे करून ठेवा बरं का, वातावरणामुळे खराब होते, परत म्हणताना खवड दिले म्हणून. हा
नाही हो <laughs> तर
हा ठीक.
हा हा हा
सांगायला लय चांगला मीठ.
हम्म खवीट माणसं खवीटच देतात तसं बी.
हा
काय वहिनी चांगलं सांगितलं बरं. हा पुढं
ते हा चहापत्ती द्या.
चहापत्ती,
आणि गेल्या वेळेस पोह्यामध्ये किडे निघलेत काय, पोहे जरा चांगले द्या.
हा सोनकिडे
हा
जिरे असते ना रे मग
जिरे नाही, सोनकिडे.
मग काय तर मग.
असं वय, तारीख मागे पुढं झाली असं पाहतो मी, चांगलं तारीख पाहून देतो.
हम्म आणि तेल द्या.
हा हम्म
डबा आणला का नाही तेलाचं? तुम्हाला आणा म्हणलं होतं की
किती लिटरचा पाहिजे, पाच का पंधरा?
पंधराचाच आणा, एकदा नेला मग टेन्शन नाही.
हा देतो तुम्हाला आणून दुपार.
हे बाद झालं, नंतर घेऊ आता राहिलेले हिशोब कर.
हा
बर अगं बाई हो जड आहे बाई, घ्या घेता.
अयो धरा ह्या
सोड.
हा ते नीट ठेवा बाई, नाही तसं हे व्हायचं सांडायचं.
हा
बरं किती झाले?
सव्वा दोन हजार.
हा ठीक आहे. हो काही दोन हजार तीनशे. ती आळ मारा मग मारलं.
हे काय?
हा हा आ हा शंभर ते कोलगेट द्यावं जरा.
हे यार हे सरली ना टूप.
हा हा
हा श्याम्यासारखा माणूस आहे ना अख्ख्या गावात नाही, तुला माहित आहे का? त्याच्यासारखा माणूस म्हणलं का विषयच नाही.
अरे माणूसच काय, आपल्या दुकानातला माल सुद्धा तसाच आहे.
<laughs> माल एक नंबर
हा एकदम
क्वाल- हा, मग काय
क्वालिटीचा. आयला त्या दिवशी काय मीठ दिलं तो कोणत्या कंपनीच होतो रे श्याम्या ते?
एकदम सुपर फ्लो होता ना.
आयला काय भाजी लागायची पारे. <laughs>
मग काय तर. बरं चला, आम्हाला लय काम आहे, चला येतो आम्ही.
हा हा चाल चाल या.
कुठल्याला मसाला बी आण बर का, त्यो नाही का मागच्या
हा
हा, काळा मसाला देऊ.
वेळेस आणला होता ते. <laughs> एक नंबर.
हा आणतो आणतो. हा चालेल, हा चालेल ठीक.
चालते, चला येऊ का?
अय अरे पैसे तेवीसशे रुपये तिने मोजले होते ना, गेले कुठं पैसे? आयला विसरून तर नाही गेली ते आता, पण पैसे हातात होते तिच्या, आळ मारलं मी. जावं लागतंय गड्या. जाल्या, अय जाल्या, वहिनी, ओ वहिनी.
आला बघ. काय रे
अरे काय नाही ते, अहो काय नाही, ते काय झालं, तुम्ही मगाशी किराणा भरला आणि मला म्हणले आळ मारा, मी आळ मारलं वहीला आणि पैसे द्यायचे विसरले ना तुमची.
काय झालं वरडायला दारात येऊन? हा
<laughs> कस काय?
कोण पाहिजे?
ओय श्याम्या, तू आ- पैसे घेतल्याशिवाय आळ मारतो का सांग?
अजिबात नाही.
हा मग आळ मारलं ना संपला ना विषय भाऊ.
अरे तसं नाही झालं, किराणा भरला गडबडीत, तुम्ही म्हणले पैसे मोजत होते रुपा वहिनी, मी पाहिलं, ती म्हणली आळ मारा, मी मारलं आणि मी आता गल्ल्यात पाहतोय तर पैसेच नाही ना, अख्खं काउंटर मोजलं मी, तुमच्या यादीचे पैसेच नाही तर गल्ल्यात.
ए कस काय? नाही नाही,
अहो श्याम भाऊजी, मी तुम्हाला तीन तीन वेळा म्हणत होती नीट पैसे मोजून घ्या, तुम्ही होय म्हणला मला, आणि तुम्ही आळ मारल्याशिवाय पैसे अं, काय ते उधारी हे करता मग?
पैसे घेतल्याशिवाय आळ मारीत नाही तू. हे बघ श्याम्या, तू पैसे घेतल्याशिवाय काय आळ मारीत नाही. आळ मारला ना संपला ना विषय. वयवरला आळ दाखव आणि पैसे घेऊन जाय.
अरे
हे बघा आमच्यावर उगं काय पण आळ घेऊ नका, तुमची तुम्ही ती निस्तारा बाई.
हा
वाटलंच तर घोडभर चहा प्या, पण असलं काय विचारू नका. होय हं?
मग
अरे इथं तोंडचं पाणी पळायला आणि तू चहाचं काय विचारते रुपा वहिनी, अवघड झालं बा. तू म्हणतो ते खरं आहे, मी पैसे घेतल्याशिवाय आळ मारीत नाही, हे तर माझी सवय आहे पहिल्यापासून. कसं काय झालं राव, काय कळणार राव, डोक्याला वैताग झाला राव जाल्या मायात. आता हे थोडे नाही राव पैसे, सव्वा दोन हजार रुपये येत.
तुम तुम
सव्वा दोन हजार व्हायला मग.
तुम्ही प्याला बिला तर नव्हता ना आम्ही पैसे देता ना?
ओ वहिनी काय जाले, मी काही दुकानात दारू पिऊन येतो का राव?
ए ते दारू प्याला ना दुकानाकडे जात सुद्धा नाही.
हा
हम्म, मग आता कसं काय ध्यानात नाही पैसे देऊन पण त्यांच्या?
कस काय काय माहित.
कुठं ना झाला राव मोठा. अरे भो एवढे पैसे म्हणजे मी चार दिवस काम केलं तरी रुपये नाही भेटायचा मला, काय भेटत रे ते किराणा दुकानात काय
<laughs> जैशी करणी वैशी भरणी, त्याला काय.
म्हणजे
म्हणजे सुगंधांनी उधारी दिली का?
घेतली मी सोडतो काय भाऊ, आळ मारलेलं नव्हतं, ती किती म्हणली दिले तर मी पैसे घेतले होते, वसूलच केले.
घेतले ना.
हा मग
आपण एकदा पारा खाली बसलो होतो श्याम्या, तेव्हा सुगंधाने पैसे आणून दिले होते, तो खुडिले होते का वहीवरली?
अरे खरंच ना राव झाल्या, माझ्या ध्यानातच नाही राव ते. मी दुकानाच्या बाहेर होतो, तसेच पैसे खिशात ठेवून आळ मारायचं राहिलं होतं.
राहिलं होतं ना. हा, मग आम्ही तिघांनी ना मिळून शाळा केली होती.
होय, म्हणजे पैसे तुम्ही नाही दिले ना मला आता?
हा. कोणी? <laughs>
सुगंधताईने तुम्हाला पैसे आणून दिले ते सुद्धा तुमच्या लक्षात नाही. बिचारीला सकाळी जाऊन किती बडबड केली हो तुम्ही.
मग
हा,
चुकलंच राव माझं.
एखाद्या माणसाचा असं तळतळाट नको घेत जाऊ, पैसे कष्टाचे असते श्याम्या.
अरे चुकून झालं राव, मी बी मय म्हणून तर आलो ना राव कष्टाचे म्हणून मागायला.
मग आम्ही कुठंच म्हणलो तुला नाही देणार म्हणून, पण असं पैसेच नको जाऊ लोकांना.
अहो त्यांच्या नवऱ्याला कळलं असतं तर काय म्हणले असते की हिनं माझ्याकडनं पैसे मागवून घेते आणि उधाऱ्या देत नाही.
नाही नाही
हा, विश्वासघात होता ना असा.
खरं आहे ना वहीन तुमचं, चुकलं राव वहिनी माझं. मी आहे ना काय करतो, तिचे पैसे देऊन टाकतो परत.
हा देतो मग आम्ही गडीपारचे पैसे तुझे.
हा
आणि आमचं आणलेलं राशन आम्हाला तर ते घ्यायचंच नव्हतं, पण तुम्हाला अद्दल घडवायची होती म्हणून आम्ही राशन भरायचं नाटक केलं. पण आता राहू द्या, राशन काय आम्ही माघारी देत नाही, पण तुम्हाला त्याचे पैसे आम्ही देतो.
बर बर
आणि पैसे दिल्या दिल्या पहिलं आळ करत जावा, नाही तर दुसरं काहीतरी आयडिया करा आता त्याच्यासाठी.
नाही नाही मी करतोच ते. काय झालं, मी दुकानावर नव्हतो ना, बरं झालं तू आठवण करून दिलं राव मला. आयला उगाच लय बोललो राव मी तिला बी.
जा माफी माग तिची आता, आणि
अहो अशा ना गिराईक तुटन.
नाही तिचे पैसे देऊन टाकते, तू दे बरं का आणून मला.
तिचे पहिले पैसे देऊन टाकही श्याम्या. हा
हा चल.
काय सर बघ.
हम्म, अशा अद्दल घडवावं लागते ना, ते गिराईक तुटते. चला.